नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोणत्याही लव्ह स्टोरीमध्ये प्रेम या भावनेला मोठं महत्त्व असतं आणि अशा प्रेमात कधी स्वार्थ आणि आकर्षण आलं की त्याला वासनेची भूक म्हटलं जातं. त्यामुळे अशा लव्ह स्टोरीमध्ये कधी कधी भयंकर घटना घडते. अशीच भयंकर घटना झारखंडच्या धनबादमध्ये घडली आहे. ब्रँच मॅनेजर असणाऱ्या प्रियकराने प्रेयसीला ऑफिसमध्ये बोलावून त्याचा गळा चिरून खून केला आहे. त्याचं कारण फक्त त्या प्रेयसीने लग्न दुसऱ्यासोबत केलं होतं. झारखंडच्या कोयलांचलमधील धनबादमध्ये अशीच एक खुनाची भयंकर घटना समोर आली आहे. शहरातील श्रीराम प्लाझा येथे सुरू असलेल्या टाटा म्युच्युअल फंडच्या कार्यालयात ब्रँच मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या चव्वेचाळीस वर्षाच्या व्यक्तीचे त्याच्या बावीस वर्षीय सहकारीशी प्रेमसंबंध जुळले होते. मिळालेल्या माहितीनुसार टाटा म्युच्युअल फंडच्या ऑफिसमधील ब्रँच मॅनेजर नीरज आनंद आणि कॉम्प्युटर ऑपरेटर निशा कुमारी यांच्यात अनेक वर्षापासून प्रेमसंबंध होते. ब्रँच मॅनेजरशी निशासोबत लग्न करण्याची इच्छा होती, मात्र घरच्यांच्या दबावामुळे तिने लग्नाला नकार दिला. यावरून दोघांमध्ये अनेक वेळा भांडणही झाले. या दरम्यान निशाच्या घरच्यांनी तिचे दुसऱ्यासोबत लग्न लावून दिले. त्यानंतर तिने ऑफिसला जाणंही बंद केलं. निशा कुमारीचे वडील दीपक भागवत यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार निशा काही वर्षापूर्वी माहेरी आली होती. रविवारी मैत्रिणीच्या लग्नासाठी खरेदीला जायचं असं सांगून ती बाहेर पडली आणि वडिलांनीच तिला दुचाकीवरून शहरातील बँकेच्या वळणावर सोडले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत ती घरीच आली नसल्याने कुटुंबीय चिंतेत पडले होते. त्यानंतर त्यांनी बनमोड पोलीस ठाण्यामध्ये निशा गायब झाल्याची तक्रार नोंदवली. पण दुसऱ्याच दिवशी टाटा म्युच्युअल फंडच्या कार्यालयात निशाचा मृतदेह सापडला. दीपक भगत, निशाचे वडील, यांना निशा आणि ब्रँच मॅनेजर नीरज आनंद यांच्यातील प्रेमसंबंधाविषयी माहिती होतं. हे सर्व तोच करू शकतो अशी शंका त्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्याने पोलिसाकडे नीरज आणि त्याचा मित्र राहुलवर संशय व्यक्त केला. दुसरीकडे या घटनेनंतर नीरज हा फरार झाला होता, त्यामुळे त्याच्यावरील संशय अधिकच बळावला. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून नीरजचा शोध सुरू केला, तेव्हा त्याला सोमवारी लगेचच अटक करण्यात आली. या हत्या प्रकरणाचा खुलासा करताना D S P Arvind Kumar Binaha यांनी सांगितले की धनबाद पोलीस स्टेशन परिसरातील मणितंड येथे राहणारी बावीस वर्षीय निशा कुमारी हिची हत्या टाटा म्युच्युअल फंडचा ब्रँच मॅनेजर नीरज आनंद यानेच केल्याचं उघड झालं असून या तपासाचे सर्व धागेदोरे सापडल्याचं सांगितलं. त्यामुळे नीरजला त्यांनी तत्काळ अटक केली आहे. नीरजने निशाला भेटायला ऑफिसमध्येच बोलावलं, मात्र त्या दिवशी रविवार असल्याने ऑफिसमध्ये कुणीही नव्हतं. तेव्हा ही संधी साधत नीरजने निशाचा चाकूने वार करून खून केला आहे. आरोपी नीरजला अटक केल्यानंतर त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकूही जप्त करण्यात आला आहे.